गुड मॉर्निंग. मी डॉक्टर स्नेहा तिरपुळे. मी एस डी एच तिरोडा इथे बालरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आमच्याकडे अ, काल मनीषा पटले नावाची अ, ही पेशंट आहे. ही हिची अ, अगोदर जी होते ही अ, सीझरने डिलिव्हरी झाली होती. दोन वर्षाचं तिला एक अ, बाळ आहे आणि अ, काल ही आमच्या दवाखान्यामध्ये अ, पू फुल्ली डायलेटेड आपण जे म्हणतो अशा कंडिशनमध्ये ती आमच्या अ, दवाखान्यात आली. तर अ, अगोदर जे सीझर होत असतात त्याच्यानंतर जनरली आपण सीझर करतो अ, असा एक रूल आहे. पण अ, आपण इथे अ, मी बालरोग तज्ज्ञ असल्यामुळे आम्ही अ, थोडी रिस्क घेतली आणि अ, बाळाची आणि आईची नॉर्मल डिलिव्हरी होऊन अ, त्यांची कंडिशन स्टेबल राहावी असा आम्ही प्रयत्न केला. त्यामुळे आता ती आमच्याकडे ॲडमिट आहे आणि बाळ आणि आई दोन्ही पण सुखरूप आहेत. तर अ, हे जे आपलं इथे आपण ट प्रयत्न केलेला आहे की अ, जे अगोदर सीझर होतात त्याच्यानंतरच सीझर केलं पाहिजे असं काही अ, आवश्यक नाही. आपण नॉर्मल डिलिव्हरीचे पण ट्रायल द्यायला पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.